Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. नगरच्या केडगाव परिसरात अल्पवयीन मुलाच्या अपहरण आणि अनैसर्गिक अत्याचार प्रकरणानं खळबळ उडाली असून या गंभीर प्रकरणातील आरोपींना कोतवाली पोलीस ठाण्याच्या पथकानं अटक केली. पोलिसांनी मिळवलेल्या माहितीच्या आधारे त्वरित कारवाई करत आरोपींना ताब्यात घेतलं गेलं. ही घटना उघडकीस आल्यावर परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली. या पार्श्वभूमीवर काल कोतवाली पोलिसांनी आरोपींची धिंड काढली. मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही धिंड काढण्यात आली असून नागरिकांच्या उपस्थितीत आरोपींना जनतेसमोर आणलं गेलं.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत एका 16 वर्षाच्या बालकावर आणि त्याच्या दोन मित्रांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून सदर 16 वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. त्यामध्ये एकूण 12 आरोपी होते. आरोपींच्या ग्रुपचं नाव रावण ग्रुप अशा प्रकारे त्यांनी ग्रुप बनवलेला होता आणि सदर ग्रुपच्या माध्यमातून ते सदर परिसरात दहशत करत होते. तर त्या गुन्ह्यातील जे 12 आरोपी आहेत त्यापैकी 7 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपी सुद्धा आता लवकरात लवकर अटक होतील. सदर जे 7 आरोपी आहेत सदर परिसरात दहशत करत होते, त्या संदर्भाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली असून त्यांना गुन्ह्यातले जे पंचनामे आहेत, घरझडती आहे, इतर सर्व पंचनाम्यांसाठी त्यांना त्यांचा जो परिसर आहे त्या परिसरात तो कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी तराडे साहेब आणि तपास अधिकारी सपकाळे साहेब आणि सर्व पोलीस स्टेशनच्या टीमने सदर पंचनाम्यांचे वगैरे काम आज पूर्ण केलेले आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. आपल्या माध्यमातून मी फक्त सर्वांना एकच आवाहन करीन की सदर रावण ग्रुपच्या नावानं जर कोणी दहशत करत असेल तर तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनशी आणि आमच्याशी संपर्क साधावा. नागरिकांनी अशा कुठल्याही ग्रुपच्या किंवा अशा कुठल्याही गुंडांच्या दहशतीखाली राहण्याचे कोणतेही कारण नाही. कायद्याचं राज्य आहे आणि पोलीस सक्षम आहेत.
अपहरण आणि अनैसर्गिक अत्याचार प्रकरणामुळे संपूर्ण केडगाव परिसर हादरला होता. पोलीस प्रशासनानं या आरोपींची धिंड काढल्यामुळे केडगाव परिसरात पोलीस प्रशासनाचं कौतुक होत आहे. ही कारवाई करत असताना केडगाव परिसरातील नागरिकांनी आरोपींना पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.